म्हणजे काय तुम्ही बसणार सोफ्यावर काय काम नाही कपड्यांची जरा इस्त्री करा तू तर माझी जिंदगी खराब केली तुला सोडतच नाही मी अगं छान पद्धतीने कशी घडी घालायची ना ते शिकत होतो ग तुझा खूप छान आहे गा कृपा माय माय मामा मामा माय मा ह्या बाबियाचे डोळे गर गर फिरायले ग माय तिथ ना हेड लाईट फिरवायला <laughs> <laughs> ये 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 आपलंच घर समज अरे वा घर छान आहे मस्त आहे मस्त बस बस ए काय जरा छान छान आहे आहे गणयान खाल्लंय माझ काय काय झालं अग हा माझा मित्र आहे <laughs> बरेच दिवसानंतर भेटला मला त्याला बोलत चल घरी जेवायला वगैरे जरा थोडस आणि जेवण वगैरे जरा फसलं जरा बनो ना आज जरा काहीतरी व्यवस्थित तर बरेच दिवसानंतर घेऊन आलो त्याला काय जेवण बनव अगोदर बिचारा वाज तुम्हाला इम्पॉर्टंट नाही वाटला तुमच्यासाठी जेवण बनवा तुमच्या मित्रांसाठी जेवण बनवा हॅलो तर इथे माझे जेवण तुमचं का बनणार का अग बिचारा लग्न करायला निघाला होता त्याला बोल चल घरी लाईव्ह डेमो दाखवतो तुला भाई समजलास ना आता लगिन करत नाही आपण काय बघ आपण डायरेक्ट संन्यास घेणार

आठवडा माझ्या शिवाय बर वाटला का किती ग मला एकदम अस गुड अगं बिल्कुल तुझ्या शिवाय मला जरा सुद्धा आठ दिवस मी वैतागलो एकदम ग घरामध्ये किती त्रास आणि किती आणि सारखी तुझे आठवण यायची ग मला प्रत्येक गोष्टीला बर अच्छा म्हणजे तुम्हाला माझे खूप आठवण आली अगं खूप म्हणजे तुला काय सांगू ग खूप म्हणजे खूप आठवण मिनटा मिनिटाला मला तुझी आठवण येत होती मग आता काय तुला सांगू ग मी तुझा फोन वाटतं वाटत अरे हा आणि शेजारी मला आत्ता का कॉल करते अरे काल जेव्हा तुम्ही रोमॅन्स करत होते ना तेव्हा तुमचा दरवाजा उघडा होता माहिती नाही कुणी कुणी बघितलं असेल नेक्स्ट टाइम जरा हे सगळं दरवाजा बंद ठेवत बाई आहे काहीही बोलत असते आता आठवडा झाला मी ते घरी आहे का आणि काय म्हणते रोमॅन्स करताना म्हणजे तुम्हाला पाहिलं अरे काय बाई आहे हिला काहीच कळत नाहीये मला वाटतं हिला मोठा सदमा पोचला का दरवाजा नीट बंद ठेवा म्हणून मी जरा एक आठवडा बाहेर दिला तर तुम्ही किती आळशीपणा किती हलगर्जीपणा तुम्ही केलाय दरवाजा उघडा कोण ठेवत का माझी चूकच झाली का बंद ठेवायचा दरवाजा दरवाजा बंद करेलो आता नेक्स्ट टाइम मी आता असं नाही करणार नेक्स्ट टाइम दरवाजा बंद ठेवेन लक्षात ठेवा तुला खूप भूक लागली असेल नागर हा भूक लागले भू तुझ्यासाठी मी झेहरीला मंचुरियन बनवलंय आणू लागले, कंटाळले प्रवासाने मी घेऊन लवकर